शिवगर्जना गोविंदा पथक वरचगल्ली तासगाव मंडळाचे अध्यक्ष श्री संतोष दादा औताडे यांनी दहीहंडी हा उत्सव मुंबईहून तासगावला आणला व दहीहंडी मंडळ शिवगर्जना गोविंदा मंडळ वरचगल्ली तासगाव असा मंडळाचा इतिहास आहे. गतवर्षी या गोविंदा मंडळाने आठ थर लावून पश्चिम महाराष्ट्रात इतिहास रचला आहे. गोविंदा मंडळाने पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर, सांगली, मिरज, कवठेमहांकाळ, तासगाव, ईश्वरपूर इत्यादी अनेक ठिकाणी दहीहंडी फोडून लाखोंची बक्षिसं मिळवून महाराष्ट्रात तासगावचे नावलौकिक केले. यावर्षी मंडळाचे अध्यक्ष श्री संतोष दादा औताडे यांची कन्या हिचा तीन महिन्यांपूर्वी अपघात होऊन निधन झाले. आपल्या कन्येचे निधन होऊन सुद्धा दादांनी मंडळातील गोविंदांना सांगितले की कितीही संकटे आली तरी खचायचं नाही, लढायचे, या गोष्टी स्वीकारण्याची ताकद ठेवायची आणि जिद्दीने लढायचं. असे हे लढाऊ, जिद्दी, धाडशी आमच्या मंडळाने एक नवा इतिहास रचेल असे प्रतिपादन संतोष दादा औताडे यांनी केले.
Audio Jungle.